गौरीची आरस सर्वांना पसंत, गौरीची आरस सर्वांना पसंत, रावांचे नाव घेते ऋतू आहे वसंत. गौरीला लावते वाळ्याचे अत्तर, गौरीला लावते वाळ्याचे अत्तर, रावांचे नाव घ्यायला सदैव तत्पर. गौरीपुढे वाजते सनई, गौरीपुढे वाजते सनई, रावांचे नाव घ्यायला मला वाटते नवलाई. गौरीपुढे ठेवल्या फुलांच्या राशी, गौरीपुढे ठेवल्या फुलांच्या राशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. गौरीपुढे लावली समईची जोडी, गौरीपुढे लावली समईची जोडी, रावांच्या नावाची मला आहे गोडी. गौरीपुढे तबकात ठेवले केशरी पेढे, गौरीपुढे तबकात ठेवले केशरी पेढे, रावांचे नाव घ्यायला मी नाही घेत आढेवेढे. गौरीच्या डोलारात सोन्याचा कळस, गौरीच्या डोलारात सोन्याचा कळस, रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस. गौरीच्या पुढे केशर अत्तराचे सडे, गौरीच्या पुढे केशर अत्तराचे सडे, रावांचे नाव घ्यायला मी सर्वांच्या पुढे. उखाणे आवडल्यास जरूर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.